नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये मात्र आता अर्जुन हा रविराज काकांकडे येतो. रविराज काकांना सांगत असतो की महिपतने जेव्हा त्याच्या माणसाला फोन केला होता त्यावेळेस तो खूप घाबरलेला होता आणि आत्ता आत्ता तर त्याला आणखीन एक दणका मिळालेला आहे. त्यावर आता रविराज काका हे सर्व ऐकून घेतात आणि त्याच वेळेस आता अर्जुनच्या मोबाईलवर एक कॉल येतो. तेव्हा अर्जुन त्या कॉलवर अगदी खुश होत काहीतरी बोलतो आणि त्यानंतर फोन ठेवतो. तर रविराज काका विचारतात की आज तुम्ही काय काम केले? त्यावर आता अर्जुन म्हणतो की सगळं काही व्यवस्थित सांगतो. म्हणून अर्जुन सकाळपासून जे जे काही केलेलं आहे, महिपतला कसे घाबरवले, आता ती मशाल पेटून महिपतला मात्र त्याने त्याच्या गाडीजवळ फेकली आणि कसे घाबरवले, हा सगळं काही आजच्या दिवसात घडलेला प्रकार रविराज काकांना ते सांगत असतात. चैतन्य सुद्धा त्यावेळेस तेथेच असतो आणि त्या मशालवर आम्ही 22 वर्षापूर्वीचा भूतकाळ असं नाव लिहिलेलं होतं. आता महिपतने जेव्हा हे वाचलेलं आहे तर त्यावेळेस तो किती घाबरला होता ही सगळी माहिती ते रविराज काकांना देतात. त्यानंतर जंगलामध्ये जाऊन आम्ही बाबूचा फोटो कसा तेथे लावला आणि महिपत बाबूचा फोटो बघून आणखीनच घाबरला. नक्की तो कोणाला तरी कॉल करण्याचा त्यावेळेस प्रयत्न करत होता. हे सगळं काही आता रविराज काकांना सांगितल्यानंतर रविराज काका ऐकून घेतात. त्यानंतर आता प्रियाला मात्र आता महिपतची गुंड धरून घेऊन त्या खड्ड्याजवळ येतात. नागराज सुद्धा तेथेच असतो. प्रिया आता म्हणत असते की काका हे बघा, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरंच काही केलेले नाही. आणि महिपतला म्हणते की अण्णा सर खरंच अहो मी काही केलेले नाही, मी काय केलं असं आणि तुम्ही का मला मारतात? महिपत म्हणतो की कळेलच, थांब तुला सगळं काही कळेल. आपल्या गुंडांना ओरडतो आणि म्हणतो की तुम्ही तिचे हातपाय बांधा आणि बघत काय उभे राहिलास. महिपतचे गुंड मात्र आता प्रियाचे हातपाय बांधतात. प्रिया ओरडत असते, प्लीज नका, असं काही करू नका, मी काही केलेले नाही, मी नक्की काय केलं म्हणून तुम्ही माझ्याशी असं वागतात. प्रियाची पूर्णपणे घाबरगुंडी उडते आणि तिला आता खरा त्रास होत असतो. महिपत आणि नागराज तर अगदी मोठमोठ्याने हसतात. त्यावर आता महिपत लगेच आता हातपाय बांधल्यानंतर प्रियाला त्या खड्ड्यात ढकलून देतात. प्रिया आता खड्ड्यामध्ये जाऊन पडते तर सगळेजण आता प्रियाकडे बघून हसत असतात. प्रियाचे हात बांधलेले असतात तरी सुद्धा प्रिया त्यांच्यासमोर हात जोडते, मला मरायचं नाही, प्लीज मला सोडवा, मी काही केलेले नाही. त्यावर आता महिपत आणि नागराज तिच्याकडे बघून हसत. आता महिपत म्हणतो की काय तुला मरायचं नाही, मग कशाला तू तमाशे केलेस? आता प्रिया पूर्णपणे वैतागून सांगत असले की अहो मी कसले तमाशे केलेत, तुम्ही नक्की काय म्हणतात, मला खरंच काही कळत नाही, मी काही केलेले नाही. त्यावर महिपत म्हणतो की अगं तेच ते तो फोटो आणि तो जळते लाकूड. त्यावर आता हे ऐकून प्रिया म्हणते की खरंच अहो माझ्यावर विश्वास ठेवा, मी असे काही केलेले नाही, प्लीज मला इथून बाहेर काढा म्हणून खूप विनवण्या करते, रडत असते. त्यावर आता महिपत तिला विचारतो की काय तुला इथून बाहेर यायचं काय ग बबली, आमची बबली आता मात्र मातीमध्ये दबली. आणि महिपत तिच्यावर खूप असं हसतो आणि ये बाहेर. तेव्हा आता प्रियाला खरंच असं वाटतं की मला बाहेर काढतात, म्हणून ती म्हणते की हो मला बाहेर घ्या, हात आपले अगदी वर धरते. परंतु आता महिपत आपल्या कोटामधून त्या खिशातून आता पिस्तूल काढतो आणि प्रियाकडे पिस्तूल रोखत म्हणतो की आता मी काय करू ते नक्की सांग, तुला मातीतून बाहेर काढायचं किंवा ह्या पिस्तूलच्या गोळीने मारायचं, कसं मी तुला मारू? आणखीनच प्रिया खूप घाबरते. महिपत तिला विचारतो की तुला कसं मरायला आवडेल आणि कसं मी तुला मारू? त्यावर आता नागराज म्हणतो की अगं तुला मरायची इतकी भीती वाटते, मग कशाला असे धंदे करतेस, इतक्या दिवस मात्र महिपतला धमक्या तूच देत होतीस. त्यावर तर प्रिया रडतच म्हणते की कसल्या धमक्या आणि कसलं काय, अहो माझी हिंमत तरी होईल का काका महिपतला असं धमक्या देण्याची, म्हणून प्रिया आता मोठमोठ्याने रडत असते. त्यावर आता महिपत तिच्यावर आणखीनच चिडतो आणि हे बघ तुला जर खरं बोलायचं नसेल, सांगायचं नसेल तर चल तुझा टाइम आता संपला, टाटा आणि बाय बाय. आता हे ऐकून प्रियाचे तर आणखीनच तिला धक्का बसतो, अगदी डोळे पांढरे होतात आणि महिपत आपल्या गुंडांना त्या खड्ड्यामध्ये माती तिच्या अंगावर टाकायला सांगतात. प्रिया नाही नाही म्हणून घाबरत असते, नाही नाही करत असते. महिपत आता आपल्या माणसांना म्हणतो की माती टाका, तिच्या अंगावर पूर्णपणे माती टाकून द्या आणि त्यावर एखादं झाड लावा. असं करता करता आता प्रियाच्या अंगावर माती टाकायला सुरुवात करतात. प्रिया तसतशी घाबरत असते आणि हात जोडून खूप रडत असते, विनवण्या करते की असं करू नका, मला मारू नका. परंतु आता महिपत आणि नागराज खूपच हसत असतात आणि आता गुंड पूर्णपणे आता प्रियाच्या अंगावर माती टाकतात, फक्त आता प्रियाचं डोकं त्यांनी वर ठेवलेले असते. त्यावर आता इकडे चैतन्य मात्र अर्जुनला विचारत असतो की ज्यावेळेस मात्र महिपतने बाबूचा फोटो पाहिला त्यावेळेस त्याची अगदी रिॲक्शन अगदी घाबरलेली असेल आणि हे सर्व बघताना तर तुम्हाला मज्जा आली असेल, कारण इतक्या वर्षांनी ज्या ड्रायव्हरने ऍक्सिडेंट केला होता आणि याबद्दल मात्र कुणाला काही माहिती असेल याची आता महिपतला थोडीशी सुद्धा शंका आली नसेल. बाबूचा फोटो पाहिल्यानंतर महिपतचे होश उडाले असतील. त्यावर आता हे ऐकून अर्जुन म्हणतो की हो, त्या बाबूचा फोटो पाहिल्यानंतर जी आयडिया होती तर ती कुणाची होती माहिती आहे का सिनियर? त्यावर आता रविराज काका विचारतो की कुणाची? अर्जुन आता खूप अगदी अभिमानाने म्हणतो की माझ्या बायकोची, सायलीची, आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की हा बाबू आपल्यासाठी खूप असा लकी ठरणार आहे. त्यानंतर आता इकडे फक्त प्रियाचं डोकं उघडं असते आणि ती म्हणत असते की मला बाहेर काढा, पूर्ण शरीरावर माती असते. आता मात्र महिपत तिला विचारतो की मला सांग, त्या बाबूचा फोटो तू त्या जंगलामध्ये तूच लावला होता ना, काय गरज होती तुला हे सगळं करून मला घाबरण्याची? आता प्रिया रडतच म्हणते की कोण बाबू आणि कोण ड्रायव्हर, मला खरंच माहिती नाही की कोण बाबू. प्रिया आता पूर्णपणे घाबरून इतकी रडत असते. मित्रांनो, आज मात्र प्रियाला तिच्या पापाची शिक्षा आणखीनच जास्त मिळालेली असते. आता प्रिया म्हणत असते की बाबू कोण आहे खरंच मला माहिती नाही.
आता महिपत म्हणतो की तुला फक्त एक शेवटचा चान्स देतो, जर तू सांगितले नाही की बाबू तुला कोण आहे हे माहिती नाही तर मात्र आता हिच्या अंगावर माती टाका. आता मात्र वेड्यासारखी प्रिया हसायला सुरुवात करते, अगदी जोरजोराने हसत असते. महिपत म्हणतो की एक बंदुकीची आहे ना तर ती एकच तुझ्या कानामागे लावेल, म्हणजे सगळी माती तुझ्या घशात जाईल, कारण गोळी मारण्याची गरज पडणारच नाही. प्रिया तसतशी हसत असते. त्यावर आता नागराज लगेच प्रियाला विचारतो की काय ग, तुला दात विचकायला काय झालं? आता प्रिया रागानेच म्हणते की अण्णा सर घाबरलेत आणि अगदी महिपतला रागाने म्हणते की अण्णा सर मी काहीही केलेले नाही, तुम्हाला फोनवरून कोणीतरी धमक्या देतात आणि तुम्ही त्यानंतर पॅनिक होतात आणि कशाचाही विचार न करता तुम्ही डायरेक्ट मला मारण्याचा प्रयत्न करतात, मला इथे बोलावतात, परंतु हे बघा हे सर्व करून काही उपयोग नाही होणार. ज्या क्षणी मात्र मी मरेल तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला धमकीचा पुन्हा एक फोन येईल, कारण ह्या धमक्या मी देत नाही. म्हणून आता नागराज आणि महिपत प्रियाकडे पाहत असतात आणि विचार करतात की नक्की प्रिया खरं बोलते की खोटं बोलते. त्यानंतर मात्र आता इकडे सायली सगळ्यांच्यासाठी मस्त कॉफी घेऊन येते. आता मात्र सायली खूप खुश असते. इथे रविराज काका सायलीला विचारतात की काय ग सायली, अगं तुला ही जळकं लाकूड टाकण्याची कल्पना सुचली तरी कशी? त्यावर मात्र आता लगेच सायली सांगायला सुरुवात करते की हे बघा रविराज काका, प्रतिमा आत्या नेहमी आगीला घाबरतात. त्या दिवशी मात्र मंदिरामध्ये जेव्हा महिपत आता प्रतिमा आत्याच्या समोर आला त्यावेळेस सुद्धा त्याच्या हातामध्ये धूप आरती होती आणि कदाचित मात्र त्यांना त्या ज्वाला दिसल्या असतील आणि प्रतिमा आत्या त्यानंतर बेशुद्ध पडल्या. त्यामुळे मी विचार केला आणि मला तेव्हा असं वाटले की आता हा सगळ्या काही प्रकरणाशी आगीचा काहीतरी संबंध आहे, मग त्या आगीचे चटके महिपतला बसायला नको का? आता सायलीची हुशारी ऐकून रविराज काका आणि अर्जुन आणखीनच खुश होतात. त्यानंतर मात्र आता इकडे महिपत नागराज सेठला म्हणतो की नागराज सेठ, हिच्यावर विश्वास ठेवायचा का? त्यावर तर प्रिया लगेच म्हणते की भरोसा करावाच लागणार आहे, कारण हे सर्व करून काही होणार नाही, त्यामुळे तुम्हाला विश्वास तर ठेवावा लागेलच. उलट आता जर तुम्ही मला वाचवले तर तुम्हाला धमक्या कोण देत होते हे शोधून काढण्यासाठी मी तुम्हाला मदत करेल. नागराज विचारतो की कोण करते, तर आता प्रिया वैतागून म्हणते की मला इथून बाहेर काढा, मग मी पाहते आणि मग तुम्हाला सांगते. त्यावर तर लगेच महिपत म्हणतो की इला लगेच पुरून टाका. प्रिया आणखीनच घाबरते आणि नाही नाही म्हणून रडते आणि इतकी घाबरते तर लगेच म्हणते की सांगते, मी तुम्हाला सगळं काही सांगते. आता मात्र प्रिया ही अगदी रडतच म्हणते की मला कन्फर्म माहिती नाही, परंतु आता असं वाटतं म्हणजे मी तुम्हाला थोडंसं खात्रीने सांगते, नक्की हे सर्व सायली आणि अर्जुन करतात. sayliarjun म्हटल्यानंतर आता महिपत आणि नागराज एकमेकांकडे पाहायला सुरुवात करतात. एक जबर शॉक त्यांना बसलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे साक्षी फोनचं लोकेशन शोधण्यासाठी तिने सांगितलेलं असतं सचिनच्या, परंतु अजूनपर्यंत काही अजून लोकेशन सापडलेले नाही. म्हणून साक्षी खूप ओरडत म्हणते की इतका वेळ लागतो का, एक फक्त मी तुम्हाला फोनचं लोकेशन काढायला सांगितलं, त्यासाठी तुम्हाला किती पैसे हवे आहेत आणि ते पैसे तुम्हाला ताबडतोब मिळून जातील. आत्ताच्या आत्ता मला त्या फोनचं लोकेशन पाठवून द्या. म्हणून साक्षी आता खूपच भडकलेली असते. त्यानंतर आता इकडे महिपत मात्र प्रियाला विचारतो की काय हे सर्व तो सुभेदार करतो? प्रिया रडतच म्हणते की हो, आणि गेल्या काही दिवसापासून त्यांचं काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे, मग कशावरून ते ह्या सगळ्याचं प्लॅनिंग करत नसेल बरं? त्यावर आता महिपत म्हणतो की अगं चिचुंद्रे, आता मात्र माझी लेक सुद्धा मेली आणि त्या गोष्टीला किती वर्षे झालेत, आता माझ्या मागे लागून त्यांना काय मिळणार आहे, काय फरक पडणार आहे? त्यावर आता प्रिया वैतागून म्हणते की हे बघा, जे काही मी तुम्हाला सांगते म्हणजे ती अर्ध्या मेंदूची बाई आहे ना प्रतिमा, तिला सगळं काही आठवायला लागले. आता हे ऐकून मात्र नागराज आणि महिपत यांना एक जबर धक्का बसतो. प्रिया पुढे म्हणते की कशावरून तिला तुमच्याबद्दल काही आठवलं नसेल. आता हे ऐकून महिपत पूर्णपणे घाबरतो आणि नागराज सुद्धा. महिपतला लगेच आता मंदिरातील ते क्षण आठवतात की ज्यावेळेस आरती करत असताना प्रतिमा आत्या त्याच्यासमोर आली होती आणि प्रतिमा आत्या आपल्याकडे बघून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि प्रतिमा आत्याने डायरेक्ट आता महिपतला विचारलेलं असतं की तू तू आणि त्याच्याकडे बोट केलेलं असतं. त्यावर महिपत म्हणलेलं असतं की तू तू काय, आणि पुन्हा तिला आता आरतीच्या धुपाचा अगदी तिच्यासमोर ते ताट धरतो आणि आता प्रतिमा आत्या ह्या सगळ्यांनी पुन्हा बेशुद्ध पडते. हे सगळे काही क्षण आता महिपतच्या समोर येतात. आता नागराज म्हणतो की महिपत, अरे हे तर मात्र खरं आहे, कारण वहिनीला ऍक्सिडेंट नंतर काय काय आठवायला लागलं हे मला माहिती आहे आणि कशावरून ती आता त्या ऍक्सिडेंटच्या वेळेस आपण तेथे होतो हे तिला आठवलं नसेल, नक्की तिला काहीतरी आठवले असेल आपल्याबद्दल, म्हणूनच आता तिने काहीतरी त्यांना सांगितलेलं असेल. आता मात्र आपण मेलो म्हणून नागराज सुद्धा आता खूपच घाबरतो आणि प्रिया आता त्यांना बाहेर काढण्याच्या विनवण्या करत असते. महिपत तर आता पूर्णपणे शॉक होऊन विचारात पडतो. तर आता इकडे साक्षीने सांगितलेल्या त्या मोबाईलवरून तिला लोकेशन येते आणि लोकेशन सापडले म्हणून ती लगेच आता आपल्या मोबाईलवर आलेला मेसेज चेक करते आणि आता ते लोकेशन कुठलं आहे हे बघितल्यानंतर साक्षीला एक प्रकारचा मोठा शॉक बसतो. साक्षी लगेच आता हॉट असं म्हणून अगदी धक्क्याने पाहत असते. आता सचिनबद्दल तिला अगदी डाऊट आलेलाच असतो आणि तो डाऊट तिचा खरा असतो. अण्णांना तिने जे सांगितलेलं आहे ते तिला आठवते, कारण ती अण्णांनाही म्हणलेली असते की तो सचिन माझा कॉल सुद्धा उचलत नाही आणि खरंच तो मला सोडून तर गेला नसेल ना. साक्षीच्या मनामध्ये आता सचिनबद्दल आणखीनच डाऊट येत असतात की खरंच तो मला सोडून गेला असेल. आणि त्यावेळेस आता दरवाजाची बेल वाजते आणि साक्षी दरवाजा उघडते तर काय, सचिन तिच्या समोर उभा असतो. सचिन खुश होत तिच्याकडे बघून हसतो आणि हॅलो ब्युटिफुल असं आता साक्षीला म्हणतो. साक्षी आश्चर्याने पाहतच असते. त्यानंतर मात्र आता इकडे सायली ही रविराज काकांना म्हणते की आता मात्र आपल्याला खूप घाईने लवकरात लवकर पुढचा घाव आहे तर तो महिपतवर करावा लागेल आणि तो घाव मात्र त्याच्या वर्मी बसलाच पाहिजे.
त्यावर आता हे सायलीचं बोलणं ऐकून चैतन्य म्हणतो की सायली वहिनी, अगं मी त्या महिपतला खूप जवळून बघितलेला आहे, त्याच्यावर हा अगदी वर्माचा घाव घालणं इतकं सोपं नाही, त्याची कातडी अगदी गेंड्याची आहे. त्यावर तर सगळेजण विचारत पडतात. तर रविराज काका म्हणतात की असा माणूस जो असतो तो सहजासहजी इतका घाबरत नसतो, परंतु चुका मात्र ते नक्की करू शकतात आणि अशा माणसाला चुका करण्यासाठी आपण भर पाडायचं. त्यावर तर अर्जुन म्हणतो की आपण असं काहीतरी करायचं की जे महिपतसाठी खूप करणीय असेल, असं काहीतरी आपल्याला करावे लागेल. त्यावर आता सायली विचार करते आणि म्हणते अशी कोणती गोष्ट असेल की ती महिपतला हा पूर्णपणे हादरून टाकेल. त्यावर तर रविराज काका विचार करतात. त्यानंतर आता इकडे महिपत खूपच भडकलेला असतो आणि तो नागराजला म्हणतो की हे बघा, जर तुमच्या वहिनींना काही आठवत असेल तर ते विसरायला भाग पाडा. त्यावर तर नागराज म्हणतो की महिपत, अरे काय बोलतोस तू, असं कसं करता येईल मला, विसरायला लावा म्हणजे काय? मी फार फार इतकं करू शकतो की काहीतरी गोष्टी रचून मात्र तिला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करू शकतो. आता महिपत इतका चिडलेला असतो, जे करता येईल ते करा, परंतु तिला काय आठवते याचा पूर्णपणे अंदाज घ्या. त्यानंतर मात्र आता महिपत हा प्रियाला म्हणतो की काय गे बबली, जर तू सुभेदार बद्दल अगोदरच सांगितले असते तर मात्र अशी मातीमध्ये दबली गेली नसती. त्यावर आता प्रिया चिडून म्हणते की तुम्ही मला काय केलं होतं, तुमच्या टीममध्ये ठेवलं होतं का? नाही ना, तुम्ही तर काय केलं, तुम्ही तर अगदी माझ्या विरोधात माझ्या खऱ्या आईबाबाला घरी पाठवलं, ते पण माझ्या, आणि आणखीन माझं टेन्शन वाढवलं. मग सांगा मी तुम्हाला का मदत करायची होती, तुम्ही इतकं माझ्या विरोधात वागत होते. पण आता नागराज आणि महिपत एकमेकांकडे पाहतात तर प्रिया पुढे म्हणते आणि हे बघा, जर आपण एकत्र परत आलो तर सुभेदारांच्या घरामध्ये काय काय सुरू आहे तर ते सगळं काही मी तुम्हाला सांगत राहील. आणि आता प्रिया इतकी त्या मातीत दबलेली असते आणि अगदी ओरडत म्हणते की आहो अण्णा सर विचार काय करतात, मला इथून बाहेर काढा, खरंच खूप गुदमरत आहे मला. म्हणून प्रिया आता खूप रडत असते. आता मात्र महिपत म्हणतो की चला तिला बाहेर काढा. आता मात्र महिपत शिकरे, नागराज लोखंडे आणि ही बबली लोखंडे पुन्हा एकदा आता एक अशी टीम झालेली आहे. तर आता प्रियाच्या जीवात जीव येतो आणि ती आता हसते कारण तिला बाहेर काढलेलं असतं. त्यानंतर आता प्रतिमा त्या तेथे डायनिंग टेबलवर बसलेली असते आणि नागराज घरी येतो. आता ती पुस्तक वाचत असते तर नागराज तिच्याकडे पाहतो आणि विचार करतो की बरं झालं ही तर एकटीच आहे, आता हिची स्मृती परत आली की काय, त्यामुळे मी हिला आता इतकं कन्फ्यूज करतो की आता मात्र जे आठवलेलं आहे तर ते सुद्धा सगळं विसरून जाईल, असं मी काहीतरी आता प्लॅनिंग करतो. आता नागराज तिथे खुर्चीवर बसतो आणि हसून म्हणतो की काय चाललं वहिनी, चहा वगैरे पितात की काय? तर प्रतिमा आत्या म्हणते की हो थांबा मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. नागराज म्हणतो की नको वहिनी, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेतात. आणि हे बघ अगं वहिनी, चहावरून मला आठवलं, तुला आठवते का तू माझ्यासाठी मात्र खास आसामवरून चहा मागवायची. प्रतिमा आत्या विचारते की हो का? त्यावर त्या नागराज म्हणतो की असं आहे की तुझी एक मैत्रीण लग्न होऊन तिकडे आसामला गेली होती आणि तुला माहिती होतं की मला तो चहा खूपच आवडतो म्हणून, आणि ती तुझी एकदम घट्ट मैत्रीण होती, तुला तिचं नाव तर आठवत असेल ना?
त्याच वेळेस आता सुमन नागराजच्या मागे येते आणि नागराज नक्की काय म्हणत आहे हे सगळं काही सुमन ऐकते. आता प्रतिमा ते बिचारी आठवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु हा मुद्दाम तिच्याशी असं वागत असतो. त्यावर आता नागराज विचारत असतो की काय वहिनी, नाव आठवते की नाही? आता मात्र सुमन विचार करते की हे मात्र कधी नव्हे, वहिनीशी असं का बोलत असतील. सुमन समोर येऊन त्यांच्याजवळ येऊन उभी राहते आणि नागराजकडे पाहतच असते. नागराज आता म्हणतो की ते चहाचं राहून ते बाजूला जाऊन दे, इतका विचार नको करूस आणि खूपच दिवसातून आता आपल्याला निवांत गप्पा करण्यासाठी वेळ मिळालेला आहे. त्यावर आता सुमन म्हणते की गप्पा मारण्यासाठी तुमचा पाय मात्र घरात टिकायला हवा. त्यावर नागराज म्हणतो की सुमन काय बोलतेस, म्हणजे आता मी घरातच राहायचं का, कामासाठी कुठे बाहेर सुद्धा जायचं नाही का? आणि प्रतिमाला म्हणतो की वहिनी आता मी मात्र तुला खुश करणार आहे बघ, एक गिफ्ट देऊन. आता प्रतिमा आता बिचारी हसते. आता नागराज तिला पुन्हा विचारतो की वहिनी तुला एक गोष्ट आठवते का, मी तुझ्यासाठी पहिलं गिफ्ट काय घेतलं होतं? प्रतिमा आता विचार करते तर नागराज तिला पुन्हा पुन्हा तेच विचारत असतो की आठवते का वहिनी, मी पहिलं गिफ्ट तुझ्यासाठी काय घेतले होते, आणि आठव बरं, जोर दे जरा मेमरीला. तर प्रतिमा आत्या सुमनकडे पाहतात आणि आठवते का वहिनी, प्लीज आठव ना काहीतरी, अगदी नक्की तुला आठवत असेल की काय गिफ्ट दिलं होतं. आता सुमनला डाऊट येतो. सुमन म्हणते की नक्की ते वहिनीशी इतकं गोड गोड बोलतात, काहीतरी माहिती मात्र वहिनीकडून काढून घ्यायची असेल यासाठी ते इतकं गोड बोलत असतील. आणि आता मात्र ही माहिती आहे तर ती महिपत शिकरेकडे पोहोचणार, म्हणून हे सर्व नाटक यांचं सुरू असेल. सुमन बरोबर ओळखते. प्रतिमा आत्याला काही आठवत नसते, बिचारीला त्रास होत असतो. तर आता नागराज पुन्हा तिला त्रास देण्याचा प्रयत्न करतच असतो. त्यानंतर आता इकडे अर्जुन हा किल्लेदारला म्हणतो, सिनियर, अरे एखादा गुन्हेगार जर तोंड उघडत नसेल, त्याचा गुन्हा कबूल करत नसेल, त्यावेळेस मात्र आता तो गुन्हा कबूल करण्यासाठी आपण बरेचसे काही ट्रिक्स वापरत असतो. आणि सगळ्यात सक्सेसफुल ट्रिक कोणती आहे हे तर तुला चांगलंच माहिती आहे. तर त्यावर आता अर्जुनचं हे बोलणं ऐकून रविराज काका म्हणतात की अशा गुन्हेगाराला त्यांनी जो गुन्हा केलेला आहे तर तेथे आपण त्याला घेऊन जातो आणि त्यानंतर मात्र तो अगदी नकळतपणे स्वतःच आपल्याला त्या गुन्ह्यापर्यंत घेऊन जातोच. तर त्यावर आता हे ऐकून अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली महिपत, आणि महिपतच्या बाबतीत सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. सायली सुद्धा आता ह्या सगळ्यांचा विचार करते आणि म्हणते महिपतला मात्र आपण ज्या ठिकाणी अपघात झालेला आहे त्या ठिकाणी घेऊन जायचं. तर त्यानंतर आता इकडे नागराज जे काही विचारत आहे हे सुमनला काही बघवत नाही. सुमन बरोबर त्याला आता लगेच म्हणते की अहो जरा आता येतात का, कारण मला एक बॅग काढायची आहे आणि ती काही काढता येत नाही, जरा मदत करून काढून देतात का? नागराज आता सुमनवर ओरडतो, मध्ये मध्ये बोलण्याची तुला काय गरज आहे, मी वहिनीशी बोलतो ना. त्यामुळे तो आणखीनच प्रतिमात्याला म्हणतो की आठवते का तुला, आणखीन काही आठवते का? प्रतिमात्या बिचारी आता काही नाही म्हणत असते. आता नागराज म्हणतो की वहिनी अगं साडी होती एकदम अगदी गुलाबी रंगाची आणि दादासाठी मी एक सूट सुद्धा शिवला होता, आठवते का वहिनी, आठवते तुला? नाही आठवत का?
प्रतिमा ते नाही नाही करत असते आणि नागराज तसतसा हसत असतो. नागराज म्हणतो की कसं आठवणार, तर सुमन म्हणते की मला सुद्धा नाही आठवत. त्यावर आता नागराज ओरडतो आणि सुमनला म्हणतो की तुला कसं आठवणार, त्यावेळेस मात्र आपलं लग्न झालेले नव्हते, व्हायचे होते. आणि तो प्रतिमाला पुन्हा विचारतो की ते तरी आठवते का, सोन्याची चेन घेतली होती, तुझ्यासाठी सोन्याची चेन घेतली होती. आता बिचारी प्रतिमा ते नाही करत असते, पूर्णपणे वैतागून जाते आणि ती नागराजला म्हणते की भाऊजी खरंच नाही, मला यामधील खरंच काही आठवत नाही, तुम्ही नक्की काय म्हणतात ते. पण मात्र एक जी चेन होती तर ती पूर्णाईने अर्जुनसाठी घेतली होती, ती मला आठवते. पूर्णाईने ती चेन आहे तर ती अर्जुनच्या गळ्यात घातली होती आणि त्याला एक छोटंसं लॉकेट होतं. आता हे ऐकून मात्र नागराजची पूर्णपणे होश उडतात. आता सुमनला तर बिचारीला आनंद होतो, कारण जे खरं आहे तर ते प्रतिमातेला आठवत असते आणि नागराज जे काही खोटं बोलतो ते काही तिला आठवत नाही. अर्जुनचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी पूर्णाईने मात्र अर्जुनसाठी तन्वीचा हात मागितला होता. आता हे सगळं काही आठवते म्हणजे तो क्षण आता जेव्हा आठवतो की पूर्णाईने रविराज काकांकडे तन्वीचा हात मागितलेला असतो. आता हे नागराज ऐकतो, त्याचे पूर्णपणे होश उडतात. तो मनात म्हणतो की म्हणजे हिला वाढदिवसाच्या पर्यंतचं सगळं काही आठवतं, म्हणजे ती ॲक्सिडेंटच्या पर्यंत येऊन पोहोचली, ॲक्सिडेंट पर्यंत तिला सर्व काही आता आठवायला लागले की काय, म्हणून नागराजला तर आणखीन टेन्शन येते. आणि आता मात्र हिने त्या रात्री मला बघितलेलं असेल तर आणि ते जर तिला आठवत असेल तर मात्र नागराज पूर्णपणे आता आणखीन घाबरतो. त्यानंतर आता इकडे रविराज काका अर्जुनला म्हणतात की गुन्हेगाराला गुन्हा केलेल्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर बरेच फायदे होतात, परंतु महिपत मात्र आता ह्या सगळ्या गोष्टींना मात्र अगदी घाबरेल असं नाही. त्यावर आता सायली म्हणते की रविराज काका अहो आपण सत्याच्या इतक्या जवळ आलोत, मग आता थांबून कसं चालेल बरं. त्यावर आता रविराज काका म्हणतात की सायली अगं मी थांबायचं असं नाही म्हणत. त्यावर आता अर्जुन म्हणतो की जमेल तसं आपल्याला सगळेच काही प्लॅन करावे लागतील आणि आपला हा जो काही महिपत आहे तो कोणत्या ट्रॅपमध्ये अडकेल आपल्याला सुद्धा अगदी कन्फर्म माहिती नाही. त्यानंतर आता चैतन्य सगळा विचार करून उभा राहतो आणि म्हणतो की सर आपण दोघं तर या दोघांच्या सोबत आहोतच आणि यावेळेस मात्र अर्जुन आणि सायली या सगळ्यामध्ये नक्की त्यांना यश मिळेल तर आणि त्या महिपतचा तुमच्या ऍक्सिडेंटशी काय संबंध आहे हे मात्र यावेळेस नक्की कळेल. चैतन्याचा पॉझिटिव्ह बोलणं ऐकून सायलीला आनंद होतो. रविराज काका आणि अर्जुन आता पूर्णपणे पुढे काय करायचं याचा विचार करतात. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये सायली आणि अर्जुन घरी येतात आणि रात्री ते आपल्या रूममध्ये असतात. आता एका बेडवर ते बसलेले असतात. सायली आता अर्जुनचा हात धरते आणि म्हणते की आता महिपत मात्र कोणत्या आपल्या ट्रॅपमध्ये अडकेल माहिती नाही, परंतु आता महिपतला एक एक धक्का देत मात्र आपण त्याला अपघाताच्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. पण त्याला सगळ्यात मोठा हादरा द्यायचा असेल तर त्याला तीच व्यक्ती तेथे दिसणं सगळ्यात मोठी गोष्ट ठरेल, जिचं मात्र त्याने सगळ्यात जास्त नुकसान केलेलं आहे. तर आता सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुन म्हणतो की म्हणजे प्रतिमा आत्या. त्यानंतर आता सायली म्हणते की जेव्हा अपघात झाला तर ते त्यावेळेस काही काळासाठी म्हणजे रविराज काका हे बेशुद्ध झाले होते, पण त्यानंतर प्रतिमा आत्यांचं काय झालं हे प्रतिमा आत्यांना सुद्धा आठवत नाही. आणि हेच जर महिपतला माहिती असेल तर अपघाताच्या ठिकाणी मात्र प्रतिमा आत्याचं दिसणं हा महिपतसाठी एक सगळ्यात मोठा घाव असेल. आता अर्जुनच्या हे लक्षात येते म्हणजे सायली बरोबर ट्रॅप करते. आता मात्र पुढे नक्की काय होतं हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.